डिंग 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 डिंग. हे असले निंजा हातोडीसारखे कारनामे तर आमच्यात रोजच सुरू असतात. नमस्कार, मी तेजा. तर आज आम्ही निघालोय शॉपिंगसाठी. दीदीच्या वेट लॉसचं सिक्रेट तुम्ही विचारताना, तर हे बघा, बघेल तेव्हा नुसतं बुक्कडसारखं तोंड सुरूच असतं, एनी टाईम एनिवेअर. तर आम्ही गेलेलो कोथरूडच्या पॅव्हलियन मॉलला. गेल्या गेल्या आधी पेटपूजा करावी म्हटलं. इकडं जिजून भैया तर बर्गरवरती मस्त ताव मारत होते आणि बबडीची तर कोकसाठी वेगळीच कसरत सुरू होती. पण हेल्थ कॉन्शियस दिदीमुळे मी पण हेल्दी ज्यूसच घेतला. त्यानंतर आम्ही गेलो ओनलीमध्ये. मला एक प्रॉपर वाईड लेग जीन्स घ्यायची होती आणि लोकल स्टोअरमध्ये मला माझ्या साईजमध्ये ती भेटतच नव्हती. प्राईस बघून तर 2 मिनटं मी कोमातच गेलेले, पण नंतर मला कळालं की त्यावर बाय वन गेट वनची ऑफर सुरू आहे. म्हटलं नशीब. त्यानंतर आम्ही बाकी पण बरेच स्टोअर बघितले आणि आम्हाला दोघींना पण हा शर्ट आवडला. इकडं बबडी तिच्याच धुंदीत होती आणि तिला या स्टॅच्यूची बॅग हवी होती. इकडे पप्पाला कँडी द्यायला लागेल म्हणून कशी पळतीये बघा. तर या मॉलमध्ये आम्ही खास आलेलो ते या ब्लेझरसाठी, जे मी एक महिना पूर्वी बघून गेलेले. त्यानंतर थोडेसे फुटवेअर पण बघितले आणि तब्बल 12 हजारांची शॉपिंग करून आणि सगळ्यांच्या शिव्या खाऊन आम्ही बाहेर पडलो. पण हां, इतके पैसे मी कसे रिकवर केले हे दाखवायला कुठला जुगार बिगार खेळलेला मी दाखवणार नाही आहे बरं का, कारण हे आमच्या कष्टाचेच आहेत. त्यानंतर थोडंसं चटरपटर खायला आम्ही गेलो सिंहगड रोडच्या खाऊ गल्लीत, जिथे मी पहिल्यांदाच सोया चाप ट्राय केला, जो मला खूप आवडला. त्यानंतर फ्लेवर्ड पाणीपुरी खाल्ली आणि आता हे सगळं जिरवायला जिरा सोडा पिलो. I know, पोटात भेळ मिसळच झाली असणार, पण उद्यापासून जिम आणि डाएट सुरू करायचं हे ठरवून आज सगळं खाऊन घेतलेलं. तर याचा संपूर्ण व्लॉग यूट्यूबला अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्की पहा.